Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबण्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आधीचे व्हिडिओही आपल्याला पाहता येतील आणि आपले ज्ञानवर्धन होईल. मासिक राशी भविष्य या मालिकेमध्ये मागील भागामध्ये आपण धनु लग्नाविषयी माहिती घेतली, जी गुरुचं लग्न आहे, गुरुची राशी आहे नववी. आता पृथ्वीतत्वाची क्रमांक 3ची राशी मकर, जिचा आकडा आहे 10, म्हणजे जन्मलग्न कुंडलीत प्रथम स्थानामध्ये 10 आकडा असेल तर ती शनीची makar rashi आहे. ज्या जातकांचे लग्न मकर आहे अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये शनी ग्रह पुढील एक वर्ष मार्च 2025 पर्यंत राशीच्या कुटुंब स्थानातून जाणार आहे. लग्नेश स्वतः तिथे जात असल्यामुळे धन अभिवृद्धी होईल. मकर लग्नाच्या जातकांना कुटुंबामध्ये निश्चितप्रमाणे वाढ होईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना धनाची अभिवृद्धी नुसती नाही होणार, तर मकर लग्नाच्या जातकांना धनसंचय होण्यासाठी हाच शनी सहाय्यक होईल. ज्या मकर लग्नाच्या जातकांचे लग्न मकर असून चंद्र राशीही मकर आहे, अशांना साडेसाती चालू आहे, अशा लोकांना हा शनी धनसंचय करण्यामध्ये सहाय्यक होऊन जाता जाता एक वर्षामध्ये साडेसातीच्या अंतिम टप्प्यामध्ये शुभफल देईल. तसेच अष्टमावर शनीची दृष्टी असल्यामुळे मकर लग्नाच्या जातकांना ज्यांना दीर्घ मुदतीचे आरोग्याविषयक त्रास असतील, मग ते जॉईंटचे त्रास असतील, सांधेदुखी असेल, हाडांची दुखणे असतील, अशांना उत्तम प्रकारे ट्रीटमेंट मिळून त्याच्यातून बाहेर येण्यासाठी त्यांना हाच शनी सहाय्यक ठरेल. मकर लग्नाच्या जातकांनी आरोग्यासाठी शनीचा शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्रजप 23,000 संख्येमध्ये करावा आणि तिळाच्या तेलाचे दान, लोखंडाचे दान आणि काळ्या वस्त्राचे दान हे शनीच्या होर्यात शनिवारी सकाळी 7 ते 8 या काळामध्ये नक्की दान करावे, जेणेकरून शनीच्या पीडेचा परिहार होईल. दुसरे असे की मकर लग्न जातकांच्या पत्रिकेमध्ये मोठा दुसरा ग्रह गोचर भ्रमण करणारा तो म्हणजे राहू पराक्रमातून जात आहे आणि तिथेच शुक्र जो कुंडलीचा दशमेश पंचमेश आहे, परम राजयोगकारक ग्रह आहे, तो ग्रह आत्ता पुढील एक महिना राशीच्या तृतीय स्थानातून जाणार आहे, मकर लग्नाच्या तृतीयातून जाणार आहे. तर अशा वेळेला या कॉम्बिनेशनमुळे मकर लग्नाच्या जातकांना ज्यांना नोकरीमध्ये इच्छित ठिकाणी बदली हवी आहे आणि प्रमोशन हवे आहे, अशा लोकांना निश्चितपणे नोकरीमध्ये प्रमोशनही मिळेल आणि बढतीचे योग मिळून शिवाय अपेक्षित ठिकाणी त्यांची बदली होईल. त्यासाठी त्यांनी कालभैरव अष्टक हे शुक्रवारी आणि सोमवारी किमान 2 वेळेला म्हणावे, जेणेकरून नोकरीमध्ये बढती अपेक्षित ठिकाणी व्हायला सहाय्य होईल आणि नोकरीमध्ये यश संपादन होऊन बढती मिळेल.
राशीच्या चतुर्थ स्थानातून, मकर लग्नाच्या चतुर्थ स्थानातून गुरुचे भ्रमण दिनांक 2 मे पर्यंत असणार आहे. हा गुरु द्वादशेशून चतुर्थात आहे आणि गोचरीने हाच गुरु तृतीयेश म्हणून चतुर्थात आहे. तर या गुरुचे गोचर भ्रमण मकर लग्नाच्या जातकांना त्यांच्या मातृसुखामध्ये कमतरता देईल आणि प्रॉपर्टीविषयक सुखामध्येही कमतरता देईल. गुरुच्या पीडेचा परिहार होण्यासाठी गुरुचा बीजमंत्र ग्राम ग्रीम ग्रौं सहा गुरवे नमः याचा जप करावा, कारण मकर लग्नाला गुरु हा कारक ग्रह नाहीये, तो नैसर्गिक शुभग्रह असला तरी कारक नाहीये. 2 मे नंतर पुढील एक वर्ष तो पंचमातून जाणार आहे. हा गुरु द्वादशेशून पंचमामध्ये येईल आणि पराक्रमेशून पंचमात येईल. तर जे मकर लग्नाचे जातक संततीविषयक काळजीत असतील अथवा संतती प्राप्त होण्याच्या अपेक्षेत असतील तर त्यांनी गुरुची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी पुढील एक वर्ष ग्राम ग्रीम ग्रौं सहा गुरवे नमः या मंत्राचा जप 19,000 संख्येमध्ये चौपट करावा, म्हणजे 76,000 संख्येमध्ये तो गुरुचा जप ग्राम ग्रीम ग्रौं सहा गुरवे नमः या मंत्राचा जप करावा आणि गुरुचे दान चण्याची डाळ, पिवळे वस्त्र हे गुरुच्या होऱ्यात गुरुवारी सकाळी 7 ते 8 मध्ये दान करावे, त्यामुळे गुरुची अनुकूलता प्राप्त होईल. तसेच जे मकर लग्नाचे जातक हे व्यावसायिक क्षेत्रामध्ये, पार्टनरशिपच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत तर त्यांनी पुढील एक वर्ष गुरुचे भ्रमण बदलल्यानंतर काय काळजी घ्यायची, कारण लाभावर गुरुची दृष्टी येईल. तर जे जातक मकर लग्नाचे व्यावसायिक क्षेत्रामध्ये आहेत तर त्यांनी गुरुच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आणि गुरुच्या होऱ्यामध्ये शक्यतोवरती, म्हणजे ज्या ज्या वेळेला दिवसातून गुरुचा होरा असेल त्या त्या वेळेला कुठलेही मोठे महत्त्वाचे डिलिंग व्यावसायिक जे पार्टनरशिपमध्ये आहेत त्यांनी ते करू नये, कारण त्यामध्ये गुरुची अनुकूलता प्राप्त होणार नाही. फक्त धनसंचय होण्यासाठी पुढील काळ अतिशय चांगला आहे आणि राहूचे भ्रमण तृतीयातून जात असल्यामुळे तुमच्या रिस्क घेण्याच्या क्षमतेमध्ये वाढ होईल आणि एखाद्या रिस्क घेण्याच्या तुमच्या कलेमुळे, त्या ताकदीमुळे तुम्हाला व्यवसायामध्ये आणि परदेशामध्ये, विदेशामध्ये जाऊन तिथे एखाद्या व्यवसायाचा विस्तार करणे, व्यवसाय प्रस्थापित करण्यामध्ये यशाची प्राप्ती होईल, कारण राहू पराक्रमातला विदेशागमनही घडवेल आणि तिथे तुम्ही नावारूपाला येऊ शकाल. तर विदेशात जाण्याची संधी जर एक वर्षात प्राप्त होत असेल तर जरूर जावे, जेणेकरून राहूच्या अंमलाखाली येणारे विदेशातले देश आहेत ते म्हणजे Dubai, Qatar, Oman, Gulf country, सगळ्या गल्फ कंट्री या राहूच्या अंडर आहेत. तिथे जर कुठेही संधी येत असेल तर जाण्यास हरकत नाही, तिथे प्रसिद्धीला आणि नावारूपाला येण्याची शक्यता अधिक आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.